सर्वांना नमस्कार मी अनुराग जैन पोलीस अधीक्षक वर्धा तुम्ही सर्वांना आमंत्रित करत आहे स्वत कार्यक्रमासाठी हे कार्यक्रम वर्धा पोलीस कल्याण निधी यासाठी वर्धा पोलीस कलातर्फे आयोजित केलेला आहे बावीस तारीख बावीस मार्च संध्याकाळी छ वाजता स्वावलंबी ग्राउंड या ठिकाणी भरपूर हस्त्य कलाकार आणि पद्मश्री श्री कैलाज खैरजी लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहेत आणि या प्रोग्रामसाठी वर्धा पोलीस दलातर्फे नियोजन केलेलं आहे त्यासाठी वेगळेवेगळे इन्व्हिटेशन कार्ड तसेच पासेस तसेच तिकीट्स आमचे वर्धा पोलीस स्टेशनमध्ये तसेच वर्धा शहरचे क्राऊडचे ठिकाणी का त्या ठिकाणी आम्ही मदत करणार किंवा करणार तुम्ही या प्रोग्रामच्या लक्ष घेण्यासाठी बावीस तारखे तुमच्याकडे यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावा या प्रोग्राममध्ये महाराज गणेशपुरीजी तसेच हिमांत कवी तसेच गौरव मोरे तसेच गॉन गांकर माया शिंदे हे सगळे लोक परफॉर्म करणार आणि फिनाले होणार कैलाश कॅरे यांचे लाईव्ह परफॉर्मन्स तसेच त्यांचे कैलाशा बँड याचे धूम ते सोबत ते सेल्फी लोक आहेत त्यांना पण निमंत्रित देत आहेत तसेच वर्धाकरांना पण आव्हान करत आहे तुम्ही या ठिकाणी आलेले तुम्ही लाभ घ्यावे युक्त धन्यवाद